sugranच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आपल्या रोजच्या जेवणात व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन्ही पदार्थ असतात. काही लोकांना फक्त व्हेज आवडतं तर काही लोकांना खाण्यासाठी फक्त नॉनव्हेज हवं असतं. पण असं जर कोणी विचारलं की ह्यापैकी आपल्या शरीरासाठी आवश्यक काय आहे, तर मला असं वाटतं की व्हेज आणि नॉनव्हेज या दोन्ही गोष्टीतून मिळणारे प्रोटीन्स आणि विटॅमिन्स हे आपल्या शरीरासाठी अत्यावश्यक असतात. पण कुठलाही पदार्थ जर आपण जास्त प्रमाणात खाल्ला, त्याचा अतिरेक केला तर त्याचा आपल्याला त्रासच होऊ शकतो. त्यामुळे काहीही खा, व्हेज किंवा नॉनव्हेज, पण बेताने खा, जपून खा, म्हणजे तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही आणि त्यातले आवश्यक घटक तुमच्या शरीराला मिळतील. चला तर मग आता गप्पा इथेच थांबूयात आणि विचारूयात शेफ तुषारला, त्यांनी आपल्यासाठी आज काय बनवायचं ठरवलंय.
sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार. tandoor म्हटलं की आपल्याला वाटतं की आपण हॉटेलमध्ये जाऊनच ते फक्त खावं, कारण ते घरी कसं होणार हा प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतो. अहो खूप सोपं आहे, तुम्हाला tandoor घरी करता येतं आणि म्हणूनच मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे tandoor मशरूम. आणि हा पदार्थ आपण घरी देखील करू शकता. आणि त्यासाठी लागणारं साहित्य दही, बटर, मशरूम, काळी मिरी पावडर, मीठ, आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट आणि कोळसा. प्रथम मी एक मिक्सिंग बाउलमध्ये दही, थोडंसं जाडसर असलं पाहिजे दही, एक 4 चमचे, आपण आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे ती 1 चमचा, अर्धा चमचा काळी मिरी पावडर जी आपण भरड करून घेतोय, मशरूम एक 10 ते 15 पीस आपण टिनमधलंही वापरू शकतो किंवा फ्रेश मशरूमही तुम्ही वापरू शकता. अवेलेबिलिटीप्रमाणे तुम्ही मशरूम घ्या. मशरूम चवीनुसार मीठ. मी आता हाताने हे एकजीव करून घेतो, जेणेकरून त्या मशरूमला जे आपण पेस्ट घेतली आहे ती पूर्णपणे लागेल आणि त्याचा स्वाद पूर्ण मशरूमला एकजीव होण्यात मिक्स करेल. आपण 10 ते 15 मिनटं हे मशरूम जे आपण मॅरिनेट केलेले आहेत ते तसेच ठेवूया, म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण फ्लेवर जो दह्याचा किंवा आपण मिश्रणाचा घेतला आहे तो चांगला उतरून येईल. 10 मिनटं झाली आहेत. आपण पॅन घेऊन अर्धा चमचा बटर, थोडंसं तेल आणि मंद आचेवरती आपण हे मशरूम बटर आणि तेलावरती फ्राय करून घेऊया. आपण हे थोडेसे फ्राय करून घेऊया. मी दुसऱ्या गॅसवर ठेवतो आणि या गॅसवरती आपण कोळसा मस्त तयार करून घेऊया. तो पूर्णपणे लाल झाला पाहिजे हाय फ्लेमवरती. एका बाजूला आपले मशरूमही तयार होत आहेत, आपण कोळसाही चांगला गरम करून घेतोय.
आपला कोळसाही लालसर मस्त झालेला आहे, पेटलेला आहे. तो आपण एका वाटीत काढून घेऊया. मस्त लाल झाला आहे. एका बाजूला आपले मशरूमही मस्त स्टर फ्राय झालेले आहेत. आपण मशरूम बाजूला करून जो कोळसा आपण घेतलाय मस्त भाजलेला, ती वाटी आपण मध्ये ठेवूया. मध्ये ठेवून अगदी थोडंसं बटर आणि हातात लीड. मी गरम कोळस्यावरती, पेटत्या कोळस्यावरती बटर टाकून ताबडतोब लीड बंद करणार आहे आणि बंद. एक 5 मिनिटामध्ये जो काही कोळस्याचा फ्लेवर आहे, जे तुम्ही बघताय तो स्मोक आहे, तो पूर्णपणे आपल्या मशरूममध्ये उतरणार आहे आणि tandoor मशरूम खाण्याची जी बाहेरची मजा आहे, जे हॉटेलमध्ये आपण खातो तोच फ्लेवर आपल्याला घरच्या घरी मिळणार आहे. 5 मिनटं झाली आहेत, तो कोळस्याचा फ्लेवरही सुगंधच येतोय, त्याच्यामुळे पूर्ण त्याच्यात उतरला आहे. गॅस बंद करतो आणि मग लीड उघडतो. आ हा हा, कोळस्याचा फ्लेवर. कोळशाची वाटी काढून बाजूला ठेवूया. मशरूम पुन्हा एकदा थोडेसे परतूया. गॅस बंद करूनच केलेला आहे आणि फायनली मशरूम काढून घेऊया.
आणि अशा प्रकारे घरच्या घरी तयार करता येणारे tandoor मशरूम खास तुमच्यासाठी.
साहित्य: मशरूम 10 ते 15, दही 4 चमचे, बटर 1 चमचा, काळी मिरी पावडर अर्धा चमचा, आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट 1 चमचा, तेल, मीठ आणि कोळसा. कृती: प्रथम एका बाउलमध्ये दही, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर पेस्ट, काळी मिरी पावडर, मशरूम आणि मीठ घालून एकजीव करा व 10 मिनिटं ठेवून द्या. नंतर एका पॅनमध्ये बटर आणि थोडं तेल घेऊन त्यात मॅरिनेट केलेले मशरूम घालून मंद आचेवर फ्राय करा. नंतर कोळसा चांगला लालसर होईपर्यंत जाळून घ्या. कोळसा वाटीत ठेवून ती वाटी पॅनमध्ये ठेवून त्यावर थोडंसं बटर घाला व झाकण ठेवा. झाकण ठेवल्याने मशरूमला चांगली वाफ मिळेल. अशा प्रकारे tandoor मशरूम तयार.
फोडणी करताना तेलामध्ये आपण कढीपत्त्याची अख्खी पानं घालतो, पण तोच पदार्थ तयार झाला की आपण पानं काढून तो पदार्थ खातो. अशावेळी कढीपत्त्याचा चुरा फोडणीमध्ये घालावा. पदार्थामध्ये तो एकजीव देखील होतो आणि कढीपत्ता खाल्ला देखील जातो. ही खास टीप तुमच्यासाठी.
वा, शेफ तुषार यांनी बनवलेला tandoor मशरूम तुम्हाला नक्कीच आवडला असेल, कारण आता तंदूरचे पदार्थ खाण्यासाठी तुम्हाला हॉटेलमध्ये जाण्याची गरज नाहीये, तर ते तुम्ही घरच्या घरी बनवून खाऊ शकता. मैत्रिणींनो, आपल्या सुगरणीला इथे बोलवण्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊयात आणि लगेच परत येऊयात. पाहत रहा sugran.